हॅलो फ्रेंड्स, तो स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. पण जेव्हा सोहेलने पाहिलं की अनया गाडीत बसलेली आहे तेव्हा तोही चुपचाप गाडीत बसून तिथून निघून गेला. इतर बाजूला इशिता कबीर येण्याची वाट पाहत होती, कारण ती वर्गात शिकत असताना कबीरने तिला मेसेज करून सांगितलं होतं की तो तिला घेण्यासाठी येणार आहे. ती कॉलेजजवळच्या रस्त्यावर इथं तिथं फिरत होती. तिथे अचानक तिने रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला कबीरची गाडी पाहिली. कबीर गाडीतून उतरून तिला पाहत होता. हे पाहून इशिताच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. कबीरनं पाहिलं की इशिताने त्याला पाहिलं आहे, तेव्हा त्याने गाडीकडे येण्याचा इशारा केला. इशिता त्याचा इशारा पाहून तिकडे जाऊन बसण्यासाठी रस्ता पार करू लागली. रस्ता पार करत असताना ती ज्यामध्ये चालत होती ती सँडल अचानक तुटली. सँडल पाहून तिने एकदा कबीरकडे चटकन पाहिलं. नंतर ती खाली बसून सँडल ठीक करायला लागली. त्यावेळी एका गाडीने इशिताच्या दिशेने वेगाने येण्यास सुरुवात केली. गाडीची गती खूप जास्त होती. कबीरने इशिताला पाहिलं होतं, पण त्याची नजर एका क्षणी त्या गाडीवर गेली जी थेट इशिताच्या दिशेने येत होती. असं वाटत होतं की ती गाडी इशिताला जाणीवपूर्वक धडक देणार आहे. हे पाहून कबीरने विनाविलंब इशिताच्या दिशेने धाव घेण्याचा निर्णय घेतला. पण त्या क्षणीच गाडी इशिताच्या अगदी समोरून पुढे गेली. इशिताला काहीच कळलं नव्हतं की गाडी तिच्या समोर जाणार आहे किंवा नाही, परंतु जशी गाडी तिच्या जवळून गेली तिने गाडी तिच्या दिशेने येताना पाहिली आणि इतकी घाबरली की डोळे घट्ट मिटून घेऊन बसली. तिला समजलंच नाही की गाडीने तिच्यावर धडक केली की नाही. गाडी तिच्यावर तिच्याजवळ येण्यापूर्वीच कबीरने तिला स्वतःकडे ओढलं. इशिता अजूनही डोळे मिटलेली होती. तिला असं वाटत होतं की आता डोळे उघडले तर स्वतःला रस्त्यावरच पाहिल. परंतु काही क्षणांनी तिला निदर्शनास आलं की तिच्या शरीराला कोणतीही दुखापत नाही. त्यावेळी ती सावकाश डोळे उघडते. इशिता कबीरच्या बाहूंमध्ये होती. कबीर इतका घाबरला होता की त्याला इतक्यातच लक्षात आलं नाही की तो इशिताला मिठी मारून धरलेला आहे. गाडीमध्ये ड्रायव्हर म्हणून बसलेला असिस्टंटही हे सगळं पाहून तातडीने गाडीतून उतरला आणि इशिताजवळ येऊन तिची हालचाल तपासू लागला. इशिताला धडक देणारी गाडी तिथून निघून गेलेली होती. कुणालाही त्या गाडीकडे चांगले लक्ष गेले नव्हते. पण कबीर त्या गाडीबद्दल विचार करून खूप रागावला. त्याने ताबडतोब इशिताला स्वतःपासून दूर ठेवून वरून खालीपर्यंत तपासलं. त्याच्या चेहऱ्यावर असलेला भीतीने भरलेला भाव स्पष्टच सांगत होता की तो इशिता हरवल्यास किती घाबरेल. इशिता देखील खूप घाबरली होती. तिला कळतच नव्हतं की काय बोलावं. एका बाजूने कबीरचे डोळे रागाने लाल पडलेले दिसत होते आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या चेहऱ्यावरची चिंता होती. हे बघताच कबीर इशिताकडे तिरस्कृत आवाज देत म्हणाला, तुझं लक्ष कुठे राहतं? तुला कान ब तुझे कान बंद झाले आहेत का? तुला दिसत नव्हतं का? तुला वेड लागले का? रस्त्याच्या मधोमध कोण थांबून स्वतःला व्यवस्थित करतं? रस्ता पार करून नंतर सँडल व्यवस्थित करायला हवी होतीस. तुला काही झालं असतं तर माझं काय व्हायचं? हे बोलताच कबीर थोडा शांत झाला. त्याला दिसत होतं की इशिता भयाने रडते. त्यामुळे त्याने लगेच स्वतःचा राग दडपून ठेवला आणि इशिताच्या गालावर हात ठेवून खोल श्वास घेत म्हणाला, माफ कर, मला माहीत आहे मी रागात खूप बोललो, पण मी खूप घाबरलो होतो. तुला कळणार नाही मी किती घाबरलो होतो. जेव्हा तू ती गाडी तुझ्या समोर येत होती तेव्हा असं वाटत होतं की ती गाडी तुझ्यावरून थेट जाईल. त्यानंतर ठीक आहे, सांग, तुला काही झालंय का? काही जखम आहे का? सांग, मी तुला रुग्णालयात घेऊन जाईन. कबीर बोलतानाच इशिताने त्याकडे पाहून हलकं म्हणाली, मी ठीक आहे. मला फक्त खूप भीती झाली होती. मला कळतच नाही होतं मी तिकडून कसं जावं. गाडी खूप वेगाने येत होती. जर मी पळण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित वाईट झालं असतं. मी तिथे थांबून सँडल दुरुस्त करत होते. ती तुटली आहे. इशिताचं बोलणं ऐकून कबीरने तिची तिच्या पायाकडे पाहिलं. एक सँडल इथंच पडलेली होती जिथे ती बसली होती. दुसरी सँडल तिच्या पायातच होती. कबीरने पाहिलं की तिचा पाय खुल्या रस्त्यावर आहे आणि लगेच म्हणाला, तू गाडीत बस, मी तुला दुसरी सँडल आणून देईन.